नंदाळ्यातील शेततळ्यामध्ये अजगर रेस्क्यूचा चांगलाच थरार रंगला होता. अखेर इंडियन रॉक पॅन्थर जातीचा दहा फुटांचा अजगर पकडण्यात सर्पमित्रांना यश आलंय. सर्पमित्रांनी या अजगराला पकडत सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडलं आहे. अजगराला रेस्क्यू केल्यानं शेतमालकासह ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. धुळे शहर परिसरात असलेल्या नंदाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतात दहा फुटाचा अजगर आढळल्याची माहिती सर्पमित्र चंद्रभान गोसावी, स्वप्नील जाधव, हर्षवर्धन राजपूत यांना भ्रमणध्वनीद्वारे मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे क्षणाचाही विलंब न करता सर्पमित्र तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी शेतातील दहा फुटाच्या अजगराला रेस्क्यू करण्यात आलं. पुढे सुरक्षित लळींगच्या नैसर्गिक अधिवासात या अजगराला सोडून देण्यात आलंय. दरम्यान धुळे परिसरात सर्प आढळून आल्यास चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर चाळीस किंवा ऐंशी सत्याऐंशी शून्य तीन बावन्न एक्केचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावं असं आवाहन या सर्पमित्रांकडून करण्यात आलंय.
नमस्कार, मी सर्पमित्र स्वप्नील जाधव. काल आम्हाला दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी नंदाळे शिवार मुकटी गावाच्या जवळ एक जैन यांच्या शेतात साप निघाल्याचं कॉल आला. आम्ही तेथे जाऊन साप बघितला असता अजगर या जातीचा सर्प तो होता. त्याला आम्हाला पकडण्यात व खूप मोठे शर्यतीचे प्रयत्न करावे लागले. त्यानंतर त्याला आम्ही व्यवस्थित पकडून वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लळिंग या कुटुंबात त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. यामुळे मी सर्पमित्र म्हणून आवाहन करतो की माझे सहकारी मित्र स्वप्ने चंद्रभान गोसावी, हर्षवर्धन राजपूत यांच्या सहकार्यामुळे त्याला पकडण्यात आम्हाला यश आले आणि यापुढेही कुठेही धुळ्यात वन्यजीव प्राणी किंवा सर्प निघाल्यास आम्हाला संपर्क साधावा.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.